वहिनी, काय करते? आज बघ, तुझ्यासाठी अगरबत्ती आणली मी.
माझ्यासाठी?
हा मग. अगरबत्ती नाही विचारली मी तुझ्यासाठी का आणली?
का आणली?
वहिनी, माँ कहती थी भाभी माँ भी माँ समान होती है, इसलिए मैंने
तू एकदम मराठी बोल, नाही तर हिंदी तरी बोल.
इसलिए मैंने तुम्हारे लिए अगरबत्ती लाई. अगं, आतापासून मी तुला वैताग नाही देणार.
का?
अगरबत्ती ही मी तुझी पूजा करायला आणली.
माझी पूजा?
हा मग, तू पण माझ्या आई समान आहे.
भानगड आहे, नाहीतर हा कसं काय माझ्यासाठी अगरबत्ती? माझ्यासाठी? मी काय देव आहे का? पण तरी पण माझ्यासाठी अगरबत्ती आणली, काहीतरी भानगड आहे.
ते पण बघ कसली भारी चंदनची आणली.
लो बनी वाचता येतं का?
घेताना तुम्हाला चंदनची म्हणला आणि हे पण चंदन सारखं दिसलं मला. आपल्याला काय करायचे, मेन काय आहे, पूजा करणं, कळलं? हा ठीक आहे, मग ते लोबन असू नाही तर चंदन असो. आणि एवढं अख्खं पाकिट आणले वहिनी तुझ्यासाठी, एवढं आज अख्खं संपवायचे, अख्खे लावायचे.
त्यापेक्षा चांगल्या क्वालिटीची आणायची ना.
अरे वहिनी, बजेट तेवढं नव्हतं आपलं, म्हणून एवढं जास्त आणले लो क्वालिटीचं, कळलं का? टेन्शन घ्यायचं नाही कधी.
देवासाठी पण बजेट लागतं, देवासाठी पण पैसे खर्च करताना विचार करतात. कसले ते?
अरे वहिनी, पण देवाला लावायचीच नाही अगरबत्ती, तुला लावायची अगरबत्ती, कळलं का?
मी मेले का मला अगरबत्ती लावायला?
अरे असं काही अपशब्द नको बोलू.
नाही
बघ, लय सोपा विषय आहे. बघ काय करायचं, आतापासून मी तुझी पूजा करणार.
कशाला?
फॉर my blessings. तर मी तुझी पूजा करणार, मला चांगले चांगले काहीतरी म्हणजे भेटन मस्त. Are you understand मला काय बोलायचंय?
दे इथं.
पण देवाला लावून काय भेटणार आहे? हा, देव कधी मला 500 रुपये देतो? हा, तू मला काल 500 रुपये दिले, आज मला तू 1000 रुपये देशील.
ज्यावेळेस देव देतो ना, ते दिसत नसतं, माहितीये का?
मग हेच तर.
देवाचीच कृपादृष्टी असते आपल्यावर. चांगला विचार करायचा असतो. परमेश्वर कोणाच्या ना कोणाच्या रूपात येतो आणि आपल्याला काहीतरी चांगलं काहीतरी देऊन जात असतो. कळलं का?
देवाचं लॉजिक माहिती का तुला? देव मला वैताग देऊन मला काहीतरी देतो, पण माझं लॉजिक काय, मी तुला वैताग घेऊन देऊन तुला तुझ्याकडनं काहीतरी घेतो. म्हणजे तू मला परवडते देवापेक्षा, कळलं का? म्हणून मी तुला आणले. मी लय सोपं सांगितलं तुला आता. हा, आणि तसं पण मी रावण आहे, रावण. मी देवांना मानत नाही, कळलं का?
कुठेतरी पाणी मुरतंय, कळतच नाही. आणि माझ्यासाठी का आणलं असं? काहीतरी पाहिजे असं मला.
Essence sticks.
काय पाहिजे काय माहिती, जाऊन दे, आपल्याला काय.
श्रद्धा और विश्वास का अनोखा संगम. शायरी लिहिली मी ह्या अगरबत्तीवर. हे बघ, प्रिंट पण मारली लगेच.
ते ऑलरेडी अगरबत्तीवाल्यानेच प्रिंट मारली असं, नको स्वतःकडे क्रेडिट घेऊस.
वहिनी, खानदानात लिहिलंय आमच्या, क्रेडिट घेणं आमचं काम आहे.
तेवढंच येतं तुम्हाला है ना?
हा, मग.
तुमच्या अख्ख्या खानदानाने फक्त क्रेडिटच घेतलं, माझा नवरा सोडून बाकी सगळ्यांना क्रेडिटच घेता येतं.
<laughs> तुमचं नाव काय दुसऱ्या खानदानचं आहे का? हा?
माझा नवरा पण त्याच खानदानीतला आहे, पण तो बिचारा लय साधा भोळा आहे यार, काय सांगायचं. तुमच्यासारखं नाही असं वाकडा वाकडा वाकडा.
असं मी माझ्या मम्मीवर गेलोय ना.
हा बरोबर, त्याची मम्मी पण अशीच आहे वाकडा आणि हा पण असलाच आहे वाकडा.
बरं. आज चक्क तू उभा राहिली, तुझ्यामुळे मी उभा राहिलो. अरे आपल्याला शोभतं का उभा राहून?
मग बस. तुला कोण म्हणते का उभा राहा म्हणून? मी कपड्यांच्या घड्या घालत होते म्हणून मी उभी राहिले होते. तुला बसायचं तर बस, इतका चांगला फ्लोअर आहे.
मी खाली बसल्यावर बघा.
मस्त. बस.
मी दिसणार नाही.
नाही दिसून दे, मला काय फरक पडतोय?
हा.
जो दिखता है वही बिकता है.
हा.
<laughs> सिम्पल गोष्ट.
आज तू सेटिंग नीट नाही लावली, बाकी काही नाही, पण ठीक आहे. आपला टॉपिक आहे अगरबत्तीचा. अगरबत्ती मी फक्त तुझ्यासाठी आणली वहिनी, टेन्शन नाही घ्यायचं कधी आयुष्यात.
तुला नेमकं काय पाहिजे ते सांग, उगाच मस्का पॉलिश करू नको आणि विषय भरकटू पण नको.
वहिनी,
आणि काय मी विसरल. हां, तुला काय पाहिजे ते सांग.
I have 1000 rupees वहिनी.
तरीच म्हणलो.
फक्त 1000.
10 रुपयाची अगरबत्ती आणून 1000 रुपये मला मागतोय. किती हुशार आहे ना. मला जे वेडी समजतो का काय माहिती.
वहिनी. वहिनी, अगं तुझ्याकडे पैशाची खाण आहे, पैशाची खाण, आणि तू 1000 रुपयाचा विचार करती. अरे लोक काय बोलतात, लोक दिराला साधे 1000 रुपये देऊ नाही शकत.
मी गाणं ऐकलं होतं, रुपयाची खाणं दिसते का मला, असं गाणं ऐकलं होतं, पण पैशाची खाणं असं मी काय ऐकलेलं नाही.
हा वहिनी, दोन दोन मनी प्लांट आहे, ते काय शोला नाही दररोज.
जा मग त्याच्याच एक एक पान तोड आणि रोज काहीतरी तुझ्यासाठी घेऊन येत जा.
अरे पण ते शोचे आहे ना, नाहीतर मी तसंच केलं असतं.
मग कशाला सांगतोय मला?
वहिनी, मला माहिती अलमारीमध्ये लय पैसे आहेत.
त्याला लॉक लावलंय.
वहिनी, मला माहिती तुझं थंब फिंगर प्रिंट आहे त्याला.
म्हणूनच मी तिथं जात नाही, कोणी कॉपी केलं तर.
अरे नाही होणार वहिनी कॉपी. बघ, लय सोपा विषय, तुझ्याकडे लय पैसे आहेत. फक्त तुला 1000 रुपये द्यायचे. लय 1000 किती छोटे.
मी का देऊ? काय संबंध?
अरे तुझा संबंध आहे वहिनी, तुझा संबंध आहे मला पैसे द्यायचा.
अजिबात नाही.
बरं तू विचारलं नाही ना ते 1000 रुपये का मागतो?
मी कशाला विचारू? माझा काही संबंधच येत नाही.
हेच तर तुला हेच समजत नाही, मी 1000 रुपये का मागितलेत.
काय नको, धर तुझी अगरबत्ती आणि जा एखाद्या चांगल्या मंदिरात जा आणि तिथं सगळ्याच्या सगळ्या लाव आणि देवाला प्रार्थना कर, देवा मला चांगली बुद्धी दे, सद्बुद्धी दे, मी काहीतरी काम करू शकतो, मी कॉलेज करू शकतो, मी शाळा शिकू शकतो, मी शिक्षण पूर्ण करू शकतो, मी माझ्या आईला म्हातारपणात सहारा देऊ शकतो, मी आयुष्यात काहीतरी चांगला माणूस घडू शकतो. शक्य असेल तर सगळ्या शक्य गोष्टी सगळ्या माझ्याच पदरात टाक, अशक्य गोष्टी माझ्या आयुष्यातून काढून टाक, असं सगळं बोल. देवाला दोन हात जोड, तिथं नतमस्तक हो, असं नाक रगड, पाया पड आणि सगळ्या अगरबत्त्या लावून घरी निघून ये. कळलं का?
वहिनी, एवढं सगळं मी तुझ्या समोर केलं तरी तुम्हाला 1000 रुपये देशील, देवाची काय गरज आहे? हा.
मी 1 रुपया पण देणार नाही. आता मी कंटाळले.
अरे तू कधी विचार नाही केला का?
दर 2 दिवसाला 500 रुपये दे, 1000 रुपये दे, 500 रुपये, 1000 रुपये दे. माझ्याकडे काही झाड नाही का पैशाचं? मला पण हिशोब द्यावा लागतो.
अरे
मला पण हिशोब मागणार कोणीतरी आहे हक्काचं माझं. बिचारा माझा भोळा बाबडा नवरा, तो मला कधी हिशोब मागत नाही आणि तू माझा रोज पैसे घेऊन जा, रोज पैसे घेऊन जा.
अरे पण तेच तेच अशा भोळ्यांचा फायदा उचलायचा.
अजिबात नाही. मी माझ्या नवऱ्याचा एक रुपयाचा असा 1% पण फायदा उचलू शकत नाही. बिचारा देतोय ना, तुझ्यामुळे ना तू द्यायचं बंद करल.
अरे कळायला तर पाहिजे ना पैसे जातात म्हणून. बघ लय सोपा विषय.
अजिबात नाही. पण मी माझ्यावर खर्च करत नाही, मी तुझ्यावर का खर्च करू? काय संबंध तुझ्यावर मी पैसे खर्च करण्याचा? इथं काबड कष्ट माझा नवरा करतोय, रोज जातोय सकाळी उठून, संध्याकाळी येतोय बिचारा थकून भागून. मग तो आलेली लक्ष्मी माझ्या हातात देतो का? त्याला वाटतं मी त्याची लक्ष्मी, वाटतं म्हणजे आहेच रे मी त्याची लक्ष्मी. त्याला वाटतं माझ्याकडे पैसे दिल्यानंतर त्याच्याकडे जास्त भरभराटी होती. आणि असं आहे शास्त्रामध्ये की बायकोच्या हातात पैसे द्यावेत, बायकोला सन्मान द्यावा, बायकोला गुलाबाचं फुल द्यावं.
बास वहिनी बास. वहिनी बास. गेले 20 मिनिटं झाले तूच बोलती, मला एक वाक्य बोलून नाही दिलं, आता मला बोलून दे 30 मिनिटं. बघ वहिनी, शेअर मार्केटमध्ये मी खूप प्रो झालोय, मला त्यातले सगळे नॉलेज आले आणि माझा सिक्स सेन्स खूप वाढलाय. मला असं स्वप्न पडले, माझी मम्मी स्वप्नात आली आणि म्हणली, बघ बाळा तू 1000 रुपये शेअर मार्केटमध्ये हे कर, तुझे 2000 रुपये ते 1000 परत अलमारीत ठेव, हा इन्व्हेस्ट कर आणि त्यातून मला 2000 रुपये येणार आहे.
हे म्हणजे काय? हे मी तुला सांगते ऐक, शेअर्स मार्केटचं कसं असतं, शेअर्स डाऊन झाले ना काय मार्केट तेच राहतं पण शेअर्स निघून जातात.
आपल्याला काय करायचंय, आपल्याला पैसा येतो ते बघायचंय ना.
मग तुला तेच म्हणते ना, डाऊन झालं तर तुझे ते पण 1000 रुपये जातील. त्यापेक्षा 1000 रुपये एक काम कर, मला समज की मी शेअर्स मार्केटची खूप मोठी कंपनी आहे, मी बँक आहे तुझी आणि माझ्याकडे ते 1000 रुपये राहून दे, ठीक आहे.
अरे
आणि खरंच तुला गरजेच्या वेळेस त्या दिवशी मी तुला ते 1000 रुपये देईन, विषय संपला. काय करायचंय? कसं आहे माहिती आहे का, जास्त माणसांनी ना डोकं नाही लावायचं आणि जास्त माणसांनी लालच नाही करायची. लालच बुरी बला होती, कळलं का? हे बघ, 1000 रुपये गेले शेअर्स मार्केटमध्ये, डुबलास तू 1000 रुपयाला, मग काय? त्यापेक्षा माझ्याकडे राहून दे, मी 1000 रुपये तुला देईल.
वहिनी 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 ऐकून घे, बघ कसा विषय, मला 100% गॅरंटी, 1000 रुपये मी ते माझे जाणारच नाही कुठं, ते वाढणार, हा मला पूर्ण ही गॅरंटी वहिनी मला. मग परत ते परत जे मला प्रॉफिटचे 1000 रुपये त्याचे मी अजून 10-12 हजार काढणार ना, तू का टेन्शन घेते?
त्यासाठी ना खूप बिझनेस माइंड लागतं. म्हणजे तुला डाळ आट्याचा भाव माहिती नाही, तुला मार्केटमध्ये जर 50 रुपये दिले आणि सांगितलं 1 किलो साखर आण, तर 50 रुपयाची साखर आणतो.
अरे ते घरात फक्त माझ्याकडे आहे, तुमच्याकडे नाही.
तू त्या दुकानदाराला हे विचारत नाही की साखर कशी किलो आहे आणि मग किती पैसे झाले, मग ते 50 मधनं किती रिटर्न आले, हे पण तुला विचारायला वेळ नसतो.
वहिनी वहिनी आपल्या खानदानात, आपल्या खानदानात आहे ना, आपल्या खानदानात कोणी विचारलं नाही हे कितीचे हे कितीचे, डायरेक्ट विकत घेतले.
आणि चालले 1000 रुपये शेअर्स मार्केटमध्ये टाकायला.
आणि मेन म्हणजे 10-20 रुपयाचे घेणं आपल्या खानदानाची शान नाही, हे लक्षात ठेव, कळलं का?
हा, मग मी पण तेच बोलते, तू ये ना एक काम कर, 1 कोटी रुपये ना शेअर्स मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कर, 1 कोटीची तुला 10 कोटी भेटतील. कसं आहे रे तुमच्या शानच्या खिलाफ वहिनीकडनं 1000 रुपये घ्यायचे आणि मग ते 1000 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करायचे शेअर्स मार्केटमध्ये, शानच्या खिलाफ आहे तुमच्या.
अरे
एक काम कर, तू थोडंसं दम धर, थोडंसं संयम ठेव आणि तुझ्या मम्मीकडनं ना तू लाख रुपये घे आणि लाखाचे कोटी कर, मग कोटीचे अब्ज कर, मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
वहिनी, हम्म धन्यवाद वहिनी, धन्यवाद धन्यवाद.
हम्म, हम्म,
मला लय भारी आयडिया आली वहिनी. हा मी काय करतो वहिनी, तुझ्या नावावर 1 कोटीचं लोन काढतो, फेडायचं काम तू कर.
हम्म. अजिबात नाही, सिग्नेचर मी देणारच नाही.
सिग्नेचर मी घेणार तुझ्याकडनं आणि ते कसे पण घेणार, कळलं का?
अजिबात नाही. तसंही माझं सिव्हिल डाऊन आहे, कळलं?
हा का?
कारण मी मुद्दामून सिव्हिल डाऊन ठेवते. सिव्हिल डाऊन ठेवला ना मग काय कोणी लोनच देणार नाही. अजून काय माझ्याशी पंगा घ्यायला जात नको जाऊ.
वहिनी लय सोपा विषय, फक्त मग आता 1000 रुपये देऊन ठेव.
लय सोपा विषय. मी फक्त 1 रुपया पण नाही देऊ शकत अशा कामांना जिथं फक्त ज्यातलं तुला काहीच नॉलेज नाही काडी मात्र, आणि तिथे तू डावपेच करायला चाललाय, कळलं? पहिले तू नॉलेज घे आणि मग आपण तिथे इन्व्हेस्ट करायची नाही करायची तुझ्या दादाला विचारू आणि मग आपण ठरवू.
बरं ठीक आहे, तुला वाटतंय मला त्यातलं काही नॉलेज नाही, मला आजच्या आज शेअर मार्केटचा क्लास लाव वहिनी.
निघाला जा तुझ्या दादाकडं, सांग तुझ्या दादाला. मी का लावू? मला नाही वाटत तू शेअर्स मार्केट शिकावं. जे मला शिकावं वाटतं ते मी तुला सांगितलंय, कॉलेज कर, कॉलेजला जा,
अरे वहिनी कॉलेज करून मी काय करणार पुढं? हा, कॉलेज करण्यापेक्षा शेअर मार्केटचं मी नॉलेज घेतो ना.
इंजिनियर हो, डॉक्टर हो, वकील हो, पोलीस हो,
मी जर का डॉक्टर झालो ना वहिनी, माझ्याकडे एक पण केस नाही येणार, कारण की हा सगळ्यांना माहिती मी किती येडा आहे.
पदवी घे. कारण की तू
हा
नाही का नाही जिवंत माणसाला पण सांगशील गेला तो, है ना?
तुला भारी ओळखते वहिनी मला.
मग मी नसणं नस ओळखते तुझी, मला माहिती आहे ना.
आणि इंजिनियर जर काय झालो
तर लोकांची घरं बांधण्याच्या ऐवजी आहे का नाही, आणि पूल बांधण्याच्या ऐवजी
लोकांच्या डोक्यात पडेल.
हा
म्हणून मी आपलं शेअर मार्केट शिकतोय, नको टेन्शन घेऊ.
मग तेच मी पण म्हणते, तू शेअर मार्केटमध्ये गेल्यानंतर शेअर मार्केट पण पडल.
आयुष्यपत.
किती सोपं आहे. जर तू शेअर मार्केटमध्ये गेला तर शेअर मार्केट पण पडणार.
हा
सिम्पल गोष्ट. म्हणजे तू जिथं पण जातो ना तिथं सगळं डाऊन असतं. हे तर तू कबूल करतोय ना, फक्त तुझ्या तोंडाने आत्ता कबूल केलेलं आहे. फायनली मी तुला 1 रुपयाही देणार नाहीये. फायनल हे झालेलं आहे. त्या अगरबत्त्या दे, मी देवापुढं लावते. आपल्या पूर्ण घरामध्ये सुगंध होईल त्याचा. दे
नको, या अगरबत्त्या मी कशासाठी आणलेल्या आणि ते मला भेटत नाही, अगरबत्त्यांचा उपयोग. मी त्या माणसाला परत देऊन येतो आणि तेवढेच 50 रुपये रिटर्न घेतो, तेवढेच आजचे मला खायला घालून देते.
जा निघ. हे असले आणि गप्पांत ह्यांच्या ना अशा ह्या लेवलच्या, आणि कर्तृत्व बघायला गेलं तर ह्या लेवलची. 50 रुपयाची अगरबत्ती आणलेली पण देवाला देत नाही, ती पण दुकानदाराला परत घेऊन चाललाय द्यायला.
अरे पैसे वाचवायला शिका, वाचवायला, घालवायला नाही, कळलं का?
माझी वारी 1000 रुपये घालवायचं डोक्यात आलं तर
वहिनी ते घालवायचे नाही, त्याचे हजारचे 2-3 हजार करायचे डोक्यात आलं तर, कळलं का?
काय नाही. फायनली मी तुला सांगितलं, तू जिथं पण असतो ते सगळं डाऊन होतं.
बरं वहिनी एक चॅलेंज, ठीक आहे, लय नाही लय नाही, ऐक
मला काय नाही, इथून हात जोडते, इथून.
बघ वहिनी, मुझसे हाथ मिला लो.
काय नाही.
बहुत अमीर बन जाऊंगी.
मी बहिरी झाले आजपासून.
ते तर तू कधीपासूनच होती. कळलं का?
माहिती आहे ना मग तरी पण कशाला येतो माझ्यासोबत बोलायला?
हा. अरे मला वाटतं तुझं काहीतरी चांगलं व्हावं म्हणून येतो.
काय नको. माझं चांगला विचार करायला माझा नवरा आहे धडधाकट, भक्कम बघतोय तो.
अरे दादा तरी तुला 100 रुपये देतो दिवसाला, मी तुला दिवसाला 1000 रुपये देऊ शकतो माझ्या शेअर मार्केटमधनं.
चांगला माझा विचार करतोय. दादा मला रोजचे लाख रुपये देतो. 100 देव, लाख देव, 50 देव, 1000 देव, काय पण देव,
अरे वहिनी, तू किती चेंगट आहे ग, तरी 1000 रुपये देऊ नाही शकत का तुम्हाला?
काही पण देऊ, पण ती माझ्या नवऱ्याची मेहनतीची कमाई आहे. मी अशी तुला कुठं पण लावायला देणार नाही. शेअर्स मार्केट आणि फिरस मार्केट. निघायचं इथून.
वहिनी बघ वहिनी, शेवटची चान्स आहे तुला, द्यायचेत का नाही?
माझं घर माझे रूल्स, कळलं? माझ्या घरामध्ये शेअर्स मार्केटवरती कोणी पैसा लावणार नाही, हा माझा नियम आहे.
मी ला ठीक आहे, मी स्वतःच्या हक्काचं पण नाही लावू शकत का मग?
आणि मग तू लाव जा, तुझ्या मम्मीला फोन कर, तुझ्या मम्मीकडनं पैसे घे आणि लाव. आणि बाळा तुझ्या भावाला फोन कर, भावाकडनं पैसे घे आणि बिंदास लाव. मी एक रुपया पण देणार नाही.
बरं 50 रुपये दे, फोनमध्ये रिचार्ज करायचं, तेव्हा जाऊन मी मम्मीला फोन करणार. कळलं वहिनी?
अजिबात नाही. आजकाल 50 रुपयाचा रिचार्ज राहिलाय का? 300 रुपयाचा रिचार्ज आहे. 299 पडले होते, मला चक्कर आली. 299चा रिचार्ज आहे. जा, तुला रिचार्ज पाहिजे ना?
जातो मी, जातो.
रिचार्ज करते 299चं, 50चं नाही, 299चं करते. पण एक पण माझी चाडी लावायची नाही तुझ्या आईला. तर एक जरी फोन लावला ना, हॅलो मम्मी, वहिनीने असं केलं, वहिनीने तसं केलं, तू ते सिम काढूनच फेकल.
वहिनी ऐक ना, मग त्यापेक्षा 300चं कर. मी मम्मीसोबत एक महिना बोलतच नाही, नुसतं यूट्यूब बघेन. 300चं कर बघ, डील आता डील.
तुझ्या कोणी ठेवलं 300चं? 299चं रिचार्ज आहे.
अरे अरे असं काय करतीस
अरे असं काही करतो मंदबुद्धी, जा इथून. तो डोकं खायचं होतो.
आज?
चांगलं तुला रिचार्ज करून देते ना.
पण थोडं जास्त कर ना.
299चं रिचार्ज असतो. जा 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 म्हटलं तरी जात नाही, डोकं खातोस तू. कुठून काहीतरी खोळ घेऊन येतो. अगरबत्त्या पण नेल्या. असं कसं इतकं कसं काही कपटी काय माहिती, देवासाठी पण त्याचं मोठं मन नाही आणि आलाय बाई निघालो बाई. नसते देत एक रुपया पण. माझं ठरलंय, आपली कष्टाची कमाई अशी उडवायची नाही बस.